लगेच स्टॉप होता बरोबर.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज गणपतीचा आगमनाचा दिवस आहे. तर मी तुमचा आवडता लावणी डान्सर संकेत आव्हाड. आज मी इथं गणपतीसमोर आमच्या कंपनीच्या रांगोळी काढणार आहे. तुम्हाला रांगोळी पण दाखवणार आहे. त्यामुळं आज आमच्याकडे गणेशोत्सव खूप मोठा असतो आणि मस्त असतो. त्यामुळं मी तुम्हाला माझ्या हाताने रांगोळी काढलेली दाखवणार आहे. आणि डेकोरेशन बघा खूप सुंदर केलं आहे. रायगड किल्ला उभारला आहे. नमस्कार,
Good morning.
Good morning. हे बघा, आज मी रांगोळी काढणार आहे. तर मी रांगोळीला सुरुवात केली आहे. पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला रांगोळी टाकायला सुरुवात केली आहे. अगोदर कलर टाकून घेणार आहे, नंतर त्यावरती मी डिझाईन काढणार आहे. डिझाईन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच रांगोळी दाखवतो. स्टॉप कर. हे बघा मित्रांनो, माझा कलर कलर टाकून झाला आहे. कलर टाकून झाला आहे. बघा, कलर टाकून झाला आहे. आता मी डिझाईन करण्याला सुरुवात करत आहे. रांगोळीला डिझाईन करायला सुरुवात केली आहे मी आज.
मस्त आ रहा है.
स्टॉप कर. मागे मागे. आपली रांगोळी आता अर्ध्यावर झाली आहे. मी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओ दाख व्हिडिओ करून पूर्ण दाखवणार आहे. बघा, अशा प्रकारे रांगोळी पूर्ण झाली आहे. कशी वाटली माझी रांगोळी नक्की सांगा. डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा. मी काढलेली रांगोळी कशी वाटली नक्की सांगा कमेंट.
कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रंग कसा भरला आहे, काय केलं, डिझाईन कशी केली आहे, तर मला माझ्या कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. रांगोळी कशी वाटली आणि डेकोरेशन कसं वाटलं ते सांगा.
अशा प्रकारे.
तं भूमिरापोलो नमः तं चत्वारि वाक्यं तं तं गोतेकता कालत्रयमूलाधार आस्यं ब्रह्म भूर्भुवस्सुः गणाधिपतिमुच्चाय वर्णादितनेकम् अनुस्वारापरतराः अर्धदूरसन्तं पादे निरुद्धं एतत् सर्वं.
दोन मिनिटं थांबा ना, दोन मिनिटं थांबा ना.